सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आला आणि या महापुरामध्ये अनेक गावे ही पुराखाली गेली, पूर पूरग्रस्त झाले, अनेकांचे घर संसार उद्ध्वस्त देखील झाले. यामध्ये सध्या मदतीचा ओघ सुरू आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देखील यामध्ये पूरग्रस्तांना मदत करताना दे दिसत आहेत. मोहोळ तालुक्यातील आष्टे गावात ही मदत आज आलेले आपल्यासोबत स्वयंसेवक आहेत, तर काय सांगाल, काय काय मदत आली?
नमस्कार, मी आष्टे गावातील साप्ताहिक मिलन प्रमुख ज्ञानेश्वर मेलगे. सीना नदीच्या पुरामध्ये ज्या ज्यांचे घर प्रपंच वाहून गेले अशा लोकांसाठी म्हणजे पूरग्रस्तांसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने एक पीडित हिंदू त्यासोबत लाखो हिंदू अशा या भूमिकेतून आणि मानवतेचा धर्म जपाय जपायचा या दृष्टिकोनातून राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं ही गा आमच्या गावातील लोकांसाठी ही किराणा मालाची मूलभूत मदत आणि ही शॉलची मदत दिलेली आहे.
एकंदरीत किती पूरग्रस्त कुटुंब आहेत आणि किती किट आलेत?
पंच्याण्णव कुटुंब पूरग्रस्त आहेत आणि पंच्याण्णवच किट आम्हाला उपलब्ध झालेले आहेत आणि त्याचं वितरणसुद्धा अगदी व्यवस्थित झालेलं आहे.
जे पूरग्रस्त नागरिक आहेत त्यांच्यापर्यंत हे किट पोहोचलेत का? संघाचं असं म्हणणं आहे की जे खरोखर पूरग्रस्त आहेत त्यांच्यापर्यंत ही मदत पोहोचायला हवी, तर तुम्ही ती पोहोचवली का?
हो हो, आता हे सोमनाथ गावडे आहेत, हे पण पूरग्रस्त आहेत, त्यांना पण मदत भेटलेली आहे. हे किसन सोंडगे हे पण पूरग्रस्त आहेत, यांना मदत भेटली आहे. हे मारुती सोंडगे यांना पण पूरग्रस्तात यांचं घर गेलं होतं, यांना मदत भेटली आहे. हे धुळापा खरात यांचं पण घर गेलं होतं, यांना पण संघाचं मदत कार्य पोचलेलं आहे.
आपल्यासोबत पूरग्रस्त देखील आहेत, तर मामा मदत आली तर काय काय मिळालं आणि कसं पाहता याकडे आता?
मदत आली, पण मदत आली तर मदत इथं येऊ पाण्यातल्या घराला पाण्यातल्या घराला अजिबात म का गाड्या काय थोड्या देते ती.
नाही नाही, ही जी आता मदत आली ती पोहोचली का तुमच्या?
हां हां मदत पुचली.
ही मदत पोचली का तुम्हाला?
हां, मदत पुचली.
हां हां.
काका काय काय मिळालं तुम्हाला आता, मिळाली का?
ही लोक ते लोक मला काय बोलता येत नाही. हे मिळालं तुम्हाला दिसतंय की मला काय म्हाताऱ्या माणसाला बोलायला होता.
आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, तर मदत काय काय मिळाली या ठिकाणी?
हां, वस्तू मिळली की ही काय?
हे किट आहे आणि या किट हे अतिशय लोकांच्या महत्त्वाचं
हां, हे आहे बघा, हे सांगतो बघा.
संघाने आज हो आमच्या गोरगरिबाशींना
हां.
जीवनावश्यक वस्तू या ठिकाणी जे मदत मोठी या ठिकाणी दिली आहे.
मदत दिलेली आहे. आज ही शिवानंद आमचे जिल्ह्याचे आर एस एसचे अध्यक्ष शनी आवा या गोरगरिबाशींना फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मदत केलेली आहे. त्यांच्या कुटुंबाला असं भरघोस अन्नदान दिलेलं आहे. तरी आम्ही त्यांचा हात जोडून विनंती आहे गावकऱ्याच्या वतीने.
सेवा भारतीचे प्रमुख शिवानंदजी कुलशेट्टी यांनी आमच्या पाटोऱ्याला आमच्या मागणीला म्हणजे गांभीर्याने लक्ष देऊन आमच्याकडे मदत कार्य पोचवण्याचं काम संघाने केलेलं आहे. त्यामुळे गावातले लोक मदतीचा आधार मिळाल्यामुळे थोडे सुखावलेले आहेत.
आपल्यासोबत गावकरी देखील आहेत. या या ठिकाणी आपण किट पाहू शकता. या किटमध्ये जवळपास सर्व जीवनावश्यक वस्तू आहेत, किराणा माल आहे, सर्व डाळी आहेत,
दहा ते बारा वस्तू आहेत साहेब.
डाळी, बिस्किट पुडे, जवळपास संघानं या ठिकाणी मोठं काम केलेलं आहे आणि या ठिकाणी या पू पूरग्रस्तांना मदत करण्याचं काम केलेलं आहे.
योगा पीठ आहे, कोलगेट आहे, मसाला आहे, साखर आहे, तांदूळ आहे, तेलाची पिशवी आहे. समजा एकदम भरभरून मदत दिलेली आहे गावाला. आतापर्यंत गवाई सरकारनं सुद्धा एवढी मदत दिली नाही तेवढी राष्ट्रीय सेवक संघाने दिली.
आतापर्यंत गावोगावी हे अन्नधान्य पोचत होतं, परंतु आर एस एसने मोठं काम करत या ठिकाणी पूरग्रस्तांना मोठा दिलासा दिलेला आहे. काय सांगाल?
आज मी शिवानंदन सरचा आधी मनापासून आभारी आहे गावाच्या वतीनं. आम्ही आमचे पत्रकार कांबळे बंधू ह्यांनी मार्गदर्शन केलं, असं असं आपल्याला अध्यक्ष जावं लागेल. त्यांनी आमची यादी पाठवली पंच्याण्णव लोकांची आणि साहेबांनी आम्हाला फायनल यादी केली काल. मग आमचे गावातले एक मित्र दहिले, नवनाथ दहिले सर, ह्यांनी म्हणले अध्यक्ष आपण जाऊ, गावासाठी मदत आणू. आम्ही दोन दिवस झालं पडलो आणि आम्हाला साहेबांनी एका क्षणावर मदत दिली गावाला. हे आम्ही गावाच्या वतीनं आभारी आहे साहेब त्यांचं.
आपण जर पाहिलं तर आपण देखील या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणची पूर परिस्थिती दाखवली होती आणि अतिशय गंभीर गंभीर अशी स्थिती होती आणि याची दखल घेत आपण चॅनलच्या माध्यमातून देखील पत्रकार म्हणून देखील या पूरग्रस्तांना मदत मिळावी म्हणून प्रयत्न केले आणि जे आर एस एसचे स्वयंसेवक आहेत त्यांनी ही तात्काळ दखल दखल घेत या ठिकाणी या पूरग्रस्तांना जवळपास पंच्याण्णव किटचं वाटप केलेलं आहे. त्यांना पूरग्रस्तापर्यंत ही मदत पोहोचवलेलं आहे. आम्ही देखील या चॅनलच्या माध्यमातून या स्वयंसेवक संघाचं आभार मानतो. बी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.